बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त 21व्या वर्ष या संगीत रजनीचा या जयंतीनिमित्त आपण घेतो. पण मला मुद्दाम इथं सांगायचं की ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली त्याला 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि बाबासाहेबांनी सर्व धर्म समभाव अशी घटना लिहिली होती. त्याच्या आज औचित्य साधून 21व्या वर्षी आपण या संगीत रजनीमध्ये पदार्पण केलं आहे. आपण पाहिलं असेल, महाराज जे आहेत आपल्या परभणी जिल्ह्यातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचं प्रवचन आणि वाणी त्यांची सर्व धर्मसमभावाची लतामंगेशकर महाराजांच्या हाताने मी आज त्याचं या संगीत रजनीचं उद्घाटन केलं आहे. त्याच्यासोबत मौलाना होते, आपले भंते मुक्तानंद जे आहेत, मोगल्यान जे आहेत, सर्व त्यांचे भंतेजी असे सर्वांना मिळून आणि परभणी शहरामधले आंबेडकरी चळवळीचे नेते, सर्व बौद्ध उपासक उपासिका, अधिकारी वर्ग, सर्व युवा तरुण या भूमिपूजन सोहळ्याला उपस्थित आहेत. मला मुद्दाम इथं सांगायचं की ज्यावेळी संगीत रजनी आपण सुरुवात केली होती ती खूप लहान होती, पण ही आज संगीत रजनी पूर्ण भारतभर गेली आहे, त्याचा मला मनस्वी आनंद आहे. आज ज्या पद्धतीनं भूमिपूजन झाले त्यात तुमच्या माध्यमातून मी सर्व आंबेडकरी जनता आणि संविधानप्रेमी जनतेला विनंती करतो की महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध सिनेगायक anand shinde, milind shinde 9 वर्षानंतर पहिल्यांदाच परभणी इथं एकत्र येत आहेत. महाराष्ट्रामध्ये ते आतापर्यंत 25-30 वर्ष कधी एकत्र आलेले नाहीत, पण पहिल्यांदा आपण परभणीमध्ये त्यांना संविधान अमृत महोत्सवानिमित्त आंबेडकर जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त एकत्र बोललेलं आहे. त्यांचे भीमगीताचे संगीताचे सेवन करण्यासाठी सर्व उपासकांनी उपस्थित राहावे ही माझी सर्वांना विनंती.
यंदा या
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्ताने 14 एप्रिल ते 30 एप्रिल असा हा जो जयंती महोत्सव आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये साजरा होत असतो, त्याचा समारोप म्हणून आमचे भाऊ सिद्धार्थ भाऊ हत्ती हंबीरे यांनी भीमगीत संगीत रजनी येत्या 30 तारखेला गेल्या 21 वर्षापासून सुरू ठेवलेली आहे आणि आज त्याचा त्या मंचाचा भूमिपूजन सोहळा या निमित्ताने सामाजिक ऐक्यता साधत या ठिकाणी सिद्धार्थ भाऊनी भंतेजी, मौलाना आणि सर्व संत यांना एकत्र करत एक एकतेचा संदेश दिलेला आहे. एक संगीत आणि एकता याचा औचित्य साधून या निमित्ताने सिद्धार्थ भाऊनी जिल्ह्यामध्ये सामाजिक एकता स्थापित केलेली आहे. निश्चितच याचाही आम्हाला आनंद आहे. आणि ज्यांचं गायन या ठिकाणी होणार आहे ते दिवंगत प्रल्हाद शिंदे यांचे सुपुत्र आहे. प्रल्हाद शिंदे फार थोर मोठे गायक आहेत. त्यांनी सर्व सामाजिक ऐक्यता साधत त्यांनी अनेक धर्मामधले गीत गायलेले आहेत. आजही प्रल्हाद शिंदे म्हटलं की अंगावर शहारे उभा राहतात. एक दैवी शक्ती होती त्यांच्या गाण्यामध्ये. त्यांचे सुपुत्र anand shinde आणि milind shinde यांचं सुंदर असं गायन होणार आहे. ही परभणीकरांकरता पर्वणी आहे. याचं सर्व श्रेय आमच्या सिद्धार्थ भाऊंना जात आहे आणि म्हणून ही एकतेचं प्रतीक असं मी मानतो.